तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात याचा अर्थ तुम्हाला कामाची गरज आहे. होय, महिलांना, ज्या महिलांना कामाची गरज आहे अशा महिलांसाठीच हा व्हिडिओ आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. अगदी काही वेळाचा हा व्हिडिओ आहे, परंतु तुम्हाला काम देणारा हा व्हिडिओ आहे. ते पण घरी बसून तुम्हाला काम मिळणार आहे आणि महिन्याला 8 ते 10 हजार रुपये या कामाच्या माध्यमातून तुम्ही कमवू शकता, अशा प्रकारचं काम आहे. हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत आहात याचा अर्थ फेक न्यूज नाही. 100% तुम्हाला काम मिळणार आहे. सरकार मान्य कंपनीच्या माध्यमातून तुम्हाला घरबसल्या काम देण्यात येणार आहे आणि त्या कामासाठी तुम्हाला 8 ते 10 हजार रुपये एवढा महिना देखील मिळणार आहे. जर तुम्हाला हे काम करायचं असेल, हे काम काय आहे, कशा पद्धतीने करायचं आहे, जर माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे, मला काम पाहिजे आहे. त्याचबरोबर पहा, ज्या महिलांना कामाची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. महाराष्ट्रातील गरजू महिलांना काम देण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर पहा, गरज असेल कामाची, पैसे कमवायची इच्छा असेल, पैसे कमवायची गरज असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करा, मला काम करायचं आहे म्हणून अधिक माहिती द्या म्हणून तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाईल. जर काम पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा.